अय, मला काय म्हणलं तुम्ही की तेवढी मक्का गोळा करू लाग, मी नवरात्रात साड्या घेऊन देतो म्हणे, पण दिलं तुम्ही घेऊन अजून पण?
काय हो? काय? माझ्याजवळ पैसे नव्हते ना, हे पण मी नाईट पॅन्ट घालून राहिलो शेतात.
अहो मग शेतात नाईट पॅन्टच घालते ना.
हाव, माझ्याजवळ पैसे नव्हते म्हणून मी तुला घेऊन दिले नाही.
कधी पण असंच राहतं तुमचं. पण आता दसरा येऊ राहिला, मग दसऱ्यात ना मला सोन्याचं गंठन लागन.
हा. हाव ना, देतो ना, झाडच लावला आपण सोन्याच्या वावरात. कारण तो पहिले गहूमणी मागातले तर गहूमणी करून दिले, कानातले कुडकं मागातले ते दिले, नाकातली मोरणी दिली सोन्याची. म्हणजे आपण सोन्याचं झाड लावून ठेवले मस्त वावरात.
होय, कुठे हो सोन्याचं झाड? मला दाखवा ना.
हाव ना, हाय ना, तुला दाखवतो ना.
कुठे?
पण हे पाय, मी ते सोनं जर दाखवतो, बायाला सांगू नको, पुन्हा बाया म्हणन कु- कुठून आणलं गंठन.
नाही नाही, मी मस्त त्याच्यातून ना एक गंठन घेऊन घेते तोडून, मला दाखवा हो.
चल तुला दाखवतो. हे पाय, हे पायल झाड सोन्याचं.
कुठे आहे व?
हे काय दिसून राहिलं तुले?
ये का ते?
हा, हे काय सोन्याचं झाड, घे. तुला गंठन घ्यायचं का सो- काय घ्यायचं ते घे, घे घेऊन, फक्त बायाला नाही सांगू.